बंधू राजा या ठिकाणी संरक्षित राहावा, सुरक्षित राहावा आणि त्याची कृपा सदैव आपल्या सर्वावर राहावी. फक्त आपल्या मधात त्यांना निघू नये, आपल्या मधात येऊ नये, नाही तर अवघड आहे की नाही. म्हणून नागदेवतेचं विविध प्रकारचं महात्म्य या ठिकाणी धार्मिक, पौराणिक आणि पर्यावरणपूर्वक नैसर्गिक अशा पद्धतीचं या ठिकाणी त्याचे धागेदुगे जुळलेले आहेत. घरामध्ये नागदेवतेची पूजा केल्यानंतर धार्मिक रीतीप्रमाणे आपल्यातील असणारा कुंडलीतील किंवा घरातील कालसर्पदोष हा निघून जातो आणि घरातील वातावरण आनंदाचं होतो. आणि जी शिवभक्त आहेत, नागपंचमीला अनुसरून या ठिकाणी तुम्हाला सांगतोय की जे शिवभक्त आहेत, लिंगधारी आहेत, त्यांच्यासाठी नारायण नागबली नाही. का नाही नारायण नागबली? कारण नारायण नागबली कर विधी करत असताना नागाची प्रतिमा करून त्या ठिकाणी त्याला अग्निदहन करतात, जाळल्या जातं. आणि आपण शिवभक्त आहोत, भगवान शिवाच्या गळ्यामध्ये नागदेवता आहे. जाळणं, अग्निदहन हा विषय आपल्यामध्ये नाही, म्हणून नारायण नागबली कालसर्पयोग आपल्यामध्ये नाही. त्याला पर्याय औंढा नागनाथ असेल किंवा स्वयंभू ज्या ठिकाणी नागनाथाचं ठिकाण आहे अशा ठिकाणी आपण आर्द्रा नक्षत्रावर पाच अभिषेक जर केले तर आपला सगळा दोष हा घरातील कुंडलीतील निघून जातो. म्हणून जिथं स्वयंभू नागनाथाचं ठिकाण असेल, जर नसेल तर आपण औंढा नागनाथला या ठिकाणी ते आर्द्रा नक्षत्रावरच अभिषेक जर केला तर आपले सगळे दोष या ठिकाणी कुंडलीतील निघून जातात. पितृदोष असेल, कालसर्पदोष असेल, नारायण जे काही प्रकार या ठिकाणी ज्योतिषशास्त्रातून आपल्या कुंडलीत आलेले असतात ते सगळे दोष निघून जातात. ही धार्मिक विधी आहे. त्यानंतर आपल्याला पौराणिक कथा तर सगळ्याला माहीतच आहे. भगवान श्रीकृष्णाच्या लीला या ठिकाणी होत असताना ज्या कालिया नावाच्या नागाला त्या ठिकाणी त्याच्यातील असणाऱ्या काही दोषाला दोषमुक्त भगवान श्रीकृष्णाने केलं आणि तेव्हा त्याला वरदान दिलं की तुझं आजपासून तू पूज्य मानल्या जाईल, तुझा दिवस या एक ठिकाणी एक दिवस म्हणून तुझा या ठिकाणी गणना पूजनासाठी केल्या जाईल, म्हणून नागपंचमी या ठिकाणी आपण साजरी करतो. अशा प्रकारचं विविध प्रकारचं त्याचं स्वरूप आहे, त्याचं महात्म्य आहे. तितका वेळ समजून घेण्यासाठी आता नाही आहे, परंतु आपण सगळ्यांना विनंती आहे, आपण बंधू मानतो, महिला त्यांना भाऊ मानतात. आपल्या भावाला तो चालता बोलता जागृत आहे, त्याला जर दूध पाजलं तर अति आत आनंद आहे, पण तसं काही घडत नाही. मूर्तीला देव दूध पाजू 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 पेढा न ते गुळाचा खडा खाऊ घालू घालू बेजार आहे. आणि प्रत्यक्षात जर दर्शन द्यायला आला, अरे बाप रे, बहीण सापडतच नाही जागेवर.